Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
वाडा तालुक्यात पायरोसिस कंपन्यांमुळे होणाऱ्या गंभीर प्रदूषणाविरोधात स्थानिक रहिवासी गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन करीत आहेत. हा मुद्दा यावर्षी विधानसभेतही उपस्थित करण्यात आला. त्यांना महाराष्ट्र प्रदूषण मंडळानं बंदच्या नोटिसा बजावल्या होत्या. मात्र असं असतानाही अनेक पायरोसिस कंपन्या आजही सर्रासपणे नियम डावलून प्रदूषण करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येतोय. या प्रदूषणाचा फटका आजूबाजूच्या औद्योगिक परिसरातील कामगार वर्गालाही बसू लागला. वडवली ग्रामपंचायत हद्दीत कार्यरत असलेली सिद्धप्रिया पायरोसिस कंपनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमांचं उल्लंघन करीत असल्याचा आरोप होत आहे. या कंपनीच्या निघणाऱ्या धुरामुळे तसंच घातक वायूमुळे शेजारी असलेल्या कंपन्यांतील कामगारांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाकडे लेखी तक्रार तसंच पत्रव्यवहार करूनही ठोस कारवाई केली जात नाही. प्रशासनानं तात्काळ दखल न घेतल्यास आंदोलन अधिक जोरात करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय. पालघर जिल्हाधिकारी व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री यांना लेखी निवेदन देत तातडीनं कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. प्रशासन पुढं काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. नरेश जाधवसह मनेश भोईर, Daksh Police News, Palghar.